पण माले कीर्तन माई जो महत्वाना संदेश देना आहे, विनोद बाजूला करा. आता मूळ मुद्दावर येतो आपण. माले ना डायरेक्ट डायरेक्ट विषयला हात लावाना आवडत नाही. थोडं खेवाडत खेवाडत लई जाऊन मग तटपर्यंत पोहोचाडो, मग तो आनंद काही वेगळा रास. तुम्ही जरी रडाना मना विरोध होई, पण प्रत्येक बाईले आपली संस्कृती रडता बी येवाल पाहिजे बरं. काय सांग रायनू, रडता बी येवाल पाहिजे, रडता सुद्धा येवाल पाहिजे. जवलगुण घरमा म्हाताऱ्या शेतीस तवलगुण तरुण बहिणीला सांगस रडणं शिकिल्या. जी बैल रडता असते ना इथलं वजन रासना खायले येऊन ताटसार काय देऊ जिलपटीन ते दोयास करीन, आंघोळ करीन बाथरूम माहिनी घेऊ जिलपटीन ते दोन दोयास करीन. आणि जी बैल रडता होऊन नाही 3 दिन भरची आष्टी राहून कब्बच्या दोय राहो. म्हणून तरुण बहिणीले सांग नाही आपला कीर्तनमा संदेश आहे, रडता यायला पाहिजे, रडणं शिकिल्या. आमना दोंडाईचा मग प्राध्यापक मरणा, बाई बी प्राध्यापिका, शिक्षक मरानंतर मॅडम मॅडम रडे त्या सरनी करता नुसती पुंडी पुंडी रडे. गली आली ना बाया म्हणे मॅडम असं पुंडी पुंडी कितल्या बी रडण्यात ना पटाव नाही. मगो बहीण म्हणे सबदे सबदे रडा. आता मॅडम कधी रडेल नाही, सर मरेल होता मॅडम नवरान करता रडे. व बाई माझा आप्पा हो म्हणतो, वो म्हणा बा,
हो म्हणा.
व बाई माझा आप्पा हो म्हणतो, मॅडम तू नको रडू बहीण. लागीच ते या लोके उन्हात नाही ना प्रेत यात्रा मा दल्लाना तंगडीले दोर बांधी एकला फेकी इजू, पण तू नको रडू ओ माय, मी आता आप्पाले आवरू का तुले आवरू म्हणतो. ते रडता बी येवायला पाहिजे, बरोबर आहे की नाही? हो. व बाई माझा आप्पा हो म्हणतो, नको हो बहीण मॅडम राहू दे, आपण तंगडीला दोर बांधी एकला फेकी इजू म्हणतो, रडू नको बहीण म्हणतं. ते रडता बी यायला पाहिजे. हो. तसंच एक म्हातारा होता आमना दोंडाईचा मा,
काय झालं?
आमना दोंडाईचा आणि एक म्हातार घाण सवय होती, घाण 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 एक नंबरनी घाण सवय. आटे चांगले बटा बाबा लोके चांगला आहेत बिचारा, कीर्तन माई बसेलेत, यसना पुण्यना साठ आहे म्हणे कीर्तन माई बसेलेत. नाही ते काय काय गावेस मा कीर्तन चालस तरी बी म्हातारा जातत नाही. आटेना पुण्यवान आत्मा आहे तशा कीर्तन माई बटेल शेतस. देखा त्या शेवटला टोपीवाला बाबा आटे मधमाया बडा बाबा लोके बसेल शेत. हो. नाही ते कीर्तन कसा संगे खाता आहे बी बाकी नाच नाही, वय वय जास्त सुधरत नाही. हो. आणि नेमकंच <clears throat> म्हातारा कधी कीर्तन मागे नाही, कधी भजन मागे नाही. आमना दोंडाईचा ना बाबा हे ऑनलाईन चालू आहे का रे? बट चाल राय नाही, ऑनलाईन आहे का डायरेक्ट? तिथलं कट करताय का दोंडाईचा ना म्हातारा? अरे एकरो आहे असं सांगायचं असं मागा कीर्तन मा एकरो दोंडाईचा मग 25-30 म्हातारा गाडी अडायली नाही म्हणे, तो अख्खा दोंडाईचा आणि एक नेलाई म्हणे महाराज. नवीन जर दुसरा कीर्तन मा सापडना तुला एक बुका मा मुका कटावत म्हणे. मग आता दोंडाईचा ना बी नाही होता ना म्हातारा, आमना गावना बी नाही. हो. इथलं बेकार म्हातारा कधी कीर्तन मागे नाही, कधी भजन मागे नाही, देव नाही धरम नाही, कधी मारुती रायना मंदिर मागे नाही, पण गोंधळ मात्र सोडे नाही भाऊ. तुमनाकडे बी येत का तसा? हा नाही, तुमनाकडे बटा माळकरी दिख रायनात माले हाताने हो तसा किडा पाडणारा बडा चांगला लोके दिख राहणार. पण आमना दोंडा ते तताना म्हातारं <clears throat> कधी देवधरम नाही. सप्ताना 7 दिन कीर्तन होत बाबा, तरी कीर्तनमा पाय ठिये नाही. आणि गोंधळ माहीत पडना का, काही काही इतला नितातेल राहताना त्यासले सांगू ना आपण. का हो, कथा चालणार? काय नाही भाऊ, गोंधळ आहे. का रे, सप्ताहमा 7 दिन होणार नाही तू, आता कथा चालना? काय नाही, गोंधळले. मग तुला ते निवतं नाही येणार भाऊ. काय नाही हो महाराज, निवतान काय वाट डोको, देवना परसाद येतो. ओ बापरे, इतला काय परमार्थिक वय ग्यार तू? हाव, देवना परसाद आहे, 7 दिन सप्ताह चालना तर काय वय घेत रे? म्हणजे इतला वायबार लोके राहतस काही काही. नेमकंच गोंधळमा जेवाल बसणं, कधी देवधरम करेल नाही, गोंधळमा खावाल बसणं भूदेवा. आणि गोंधळमा खाणारा इतला नेतातेल राहतस ना, आडे सर्व माडकरी होतीन बिचारा, सर्व माडकरी आहेत ना. बाकीना लगेच काही बी विचारच हो येडानगत. आपलेच फसाड येईन बाई, कथा बोला की भो याला. खावाना इतला नेतातेल राहतस ना काही काही. शपथ सांगतो, विनोद वजा करा, माझा जो संदेश आहे तो घरी घेऊन जा. काही काही लोके घरनी गाय रास ना, गायनं दूध काढतस मोठा दादा, गायनं दूध काढतस आणि डेरीला देतस, दूध डेरीले आणि त्या पैसा लेतस दूध इकिसनी आणि त्यावरी मासा लिसनी खातस. अरे घरनी गायनं दूध जर डेरी लाईन मासा लीन खाशात ते तुमनी बुद्धी कस काय चालीन? अरे तेच दूध घर लया आटाडा बासुंदी पापड्या बनाय, नवरा बिन बायको बी संगेच खा, कितला आनंद रास. पण या मासा मटण खाणारा, दूध इकीन मासा लायणारा बाईन जोडे मासा आणीन टाकात का ती बहिणी रांधीन ताट पुढे ठेव का या गावमाय फिरवणार का ताटनीकडे असा दगत. हिम्मत होत नाही ना या बाईले धीरे धीरे तर काय रे बाई बटा डोकसा चिल गाय दिले ओ डोकशा. मग चांगला चांगला का ती बहीण खाई गई का रे? या खाणारसना हाल दखू फक्त. अरे त्यानापेक्षा आमना माडकडीसकडे या, आमना लव दादा साहेब होतीन, आमना बाबा होतीन, आमना भूदेवा असतीन, या भूदेवा असतीन. हो महाराज, घरना आनंद असा रास ना, मस्त दूध लयतं, आटात टाकतं, बासुंदीन पापड्या, नवरा बिन बायको बी. आमना रवी बाबा त्या ताईन त्यासले सांगतं, घे तू एक वाटी पिले. त्या ताई सांगते, घ्या घ्या तुम्ही घ्या एक वाटी. आमना रवी बाबा सांगतं, नको मी बाहेर पिरास, तू पिऊ का? कितला आनंद आहे हो महाराज. असं तुमनी माय काय रे बाई बेटा डोकशा शेल काय तिने. या खाणारसना घरमा जाई दे का तुम्ही महाराज. बाकीना ते ताटल्या सुद्धा उपटम बाई ना बट्टा आडके चेल काय दिना तिने.
अरे मस्त बासुंदी पापड्या खा, खाशाल चांगलं. जैसे खावे अन्न वैसे होय मन. जसं प्याल पाणी तशी निघेल वाणी. बरोबर आहे की नाही? गंध भडक खाशात विचार गंधावे जातस. बरोबर आहे की नाही? हो, म्हणजे गोंधळमा बसना खावाले आणि नेमकं वाढपी पोरे वाडी रांधतात. <laughs> हो, आणि तयारी रास बरं खाणारच नाही. नुसतं दुपारले निवतं यायला पाहिजे भूदेवा, दुपारले माहीत पडायला पाहिजे, सकाळी निवतं येईल रास, आमका आमकान घर गोंधळशे गोंधळनं निवतं, बाकीना इथला नेतात येईल राहता ना, संध्याकाळी जेवण रास गोंधळनं, सकाळी ना निंबू घाली घाली फिरतात त्या किसामा. हा, तेवढं बरं आहे सटाणामा तसा नाही येतच बा. दुपारना किसामा निंबू लई लई फिरतस. हा, आणि बसनात का जेवणले बाकीना थोडीफार मारेल राहतं, त्या वाढपी पोऱ्याला सांगतं काढ रे, खालतंय काढ रे. तो पोऱ्या सांगा भाऊ काहीच नाही रे, काढ रे. हा, तो पोऱ्या सांग ओ भाऊ आई चुलावर कढई राय की बट गई गे रे आप्पा. आणि त्यांना इसामा फक्त दोन पीस येतच, कितला का जिवाडाना वाढणार होय ना, दोनच पीस येतच. म्हाताराना इसाला एक चांगलं पीस आणि एक आड्डी होती, खाणारले चांगलं समजस होय. माले जरी चालत नाही ना गोंधळ मा मी जात नाही, पण दाबावर तीन गंमत दकस काय काय चालू आहे असं. आणि खरं सांगू का, आई जठे आमना महाराज जात नाही ना तठे ना मटेरियल मिलयस आणि म्हणेशीन मागही काय राय नाही. हा, या म्हाताराना इसाल दोन पीस येल होता, एक चांगलं होतं, एक हाड्डी होती. म्हाताराला असं वाटणं हाड्डीना मधमा मटेरियल रास खाणार असले चांगलं समजस होय. हाड्डी माना मटेरियल वडाल घ्या आणि हाड्डीच वडली नाही, चालू पंगत मा पाहिलं माड्डीना. हो, चालू पंगत मा पाहिलं माड्डीना, तोनी गुचकेन घ्या पुचकी. वाढपी पोरे म्हणे याला शिलगावा रे, याव खावा माय आंदी म्हणे आपली चोरी दपिन बादली भर पीस काढेल याला शिलगावा म्हणे. म्हाताराला उचलेन गरमा टाका, म्हातारील म्हणे तुना म्हातारा घ्या, म्हातारा घ्या असं सांगतात. म्हातारीला चांगलं वाट नाही मन मन मन, कारण नीचच होता तो, तरी म्हातारीला रडणं पडी का नाही. म्हातारी रडायला लागणी, म्हणा राम ओ माय म्हणा राम का पंढरपूर फिराले घ्यात ना मना धनी. अहो गावमान गावमा मारुतीना मंदिरवर जाय आणि पंढरपूर फिरायला जाय का, गण अंगले असं कापर ये माले, पण काय करे म्हणतं, पुरं लबाड रड राहिली म्हणतं म्हातारी, पण आपले सहन करणे. म्हातारी सांगे मना राम हे ओ माय म्हणा राम का पंढरपूर फिराले घ्यात ना मना धनी. मना राम का आळंदी मा भजन करी रायनात ना मना देव.
उचल उचल.
बरं आहे बुवा, आपलं काही नुकसान नाही म्हणतं. मग नेमका म्हाताराला आंघोळ देवाय गी आणि उचलान टाइमले म्हातारी लोकेले सांगायला लागली, ओ माय म्हणा रामना तोंड मा तुळसीना पाला तरी घाला ना मना देव. आणि मना खरा जीवडाला लागी गेन ते मला पक्क माहित होता गोंधळ मा खाता खाता उपडी जायला असं. मी बट्टा लोकेस मा आवाज दिना, तुना रामना तोंड मा कोंबडीना पीस टाकू दिना मनी काकू.
का बर म्हणे महाराज म्हणतो, यांनी आयुष्यभर फारमन्या कोंबड्या खाद्या, त्याला तुळशीना पालाना कितला गुण लागावशे. तुळशीना पाला नाही, अख्खं तुळशी वृंदावन बी यान तोंडमा खुपशी दिनं तरी यांना उद्धार होणार. जीवनाचा उद्धार करून घ्यायचा असेल तर गळ्यामध्ये तुळसी माळ धारण करावी लागेल, व्रत एकादशी करावं लागेल. माया हो, विनोद वजा करा, हसण्यासाठी सांगण्या नाही या. माझे हिंदू बांधवांना, हिंदू काकांना, हिंदू बहिणींना आणि हिंदू मातांना मला विनंती आहे, तुमच्या पोराच्या पायात जर काटा मोडला तरी रात्रीमध्ये चारदा उठतात आणि पोराचा पाय चेक करतात. माय मन पोऱ्याना पाय तर नाही सुजी घ्या असेल ना, बरोबर आहे ना? तुमना पोरगाना अंगमा ताप रायना, रातमा चारदा उठीसने अंगना ताप चेक करती, माय मन पोऱ्याला ताप ते नाही बराय घ्या ना. तुमना पोरगाना अंगमाना ताप तुमले सैन वत नाही, दुसराना बच्च कापीन तू नवरा लयस नाही, तू रांधीन खावाडस, तुले माय कस काय म्हणा नाही, मला लाज वाटस. कधी स्वतःला एकदा प्रश्न करा, भाजीपाला कापत असताना हातावर सुरी चालली गेली किंवा पावशीवर काही कापत असताना पावशीनं नुसता बोट कापला गेला तरी 2 दिवस किती जीवला लावतो, किती त्रास होतो. नुसता बोटले थोडीशी पावशी लागली तरी तुम्हाला 3 दिन जेवणले चित लागत नाही. ते इथलंसं बच्च कापीन खाय जातस तुम्ही. अजून आमचे कीर्तनकार, आमचे महाराज मंडळी मायची स्तुती करायला निघालो ना, आता सुद्धा आमचे सगळे महाराज मंडळी माझ्या सकट तुमची स्तुती करतील. पहिलं गीत गातात तुमच्यासाठी, आई माझी मायेचा सागर. तुम्हाला मायेचा सागर म्हणतात, दयेचा सागर म्हणतात, पण दया कुठे आहे तुमच्या अंगी? कुठं मेली ती माय जी दुसऱ्याच्या लेकरावर सुद्धा प्रेमाचा हात फिरवत होती? ती माय कुठं हरवली, ती सापडत नाहीये. आता तर दुसऱ्याच्या लेकरांना कापून खाणारी माय इथं बसली आहे. दया आहे कुठं? आणि तुम्हाला दयेचा सागर म्हणायचं तरी कसं? हे तुम्हाला हक्कानं बोलतोय, इथं बोलणार नाही, तुम्हाला हक्काने बोलतोय. कारण आमचे तुकडोजी महाराज सांगतात, हे दगडाच्या देवा पुढे, दगडाच्या देवा पुढे बकराचा जीव, या निर्दयी लोकाला कशी नाही कीव, या निर्दयी लोकाला कशी नाही कीव, अरे या निर्दयी लोकाला कशी नाही कीव.
हा या निर्दयी लोकांना कशी नाही कीव, या निर्दयी लोकांना कशी नाही कीव, या निर्दयी लोकांना कशी नाही कीव.
कोणी धरिले पाय, कोणी चालवली सुरी, कोणी धरिले पाय, कोणी चालवली सुरी, खाणार खाणार गोळा झाले, शिल्लक उरली नाही खुरी. देवापासून काहीच नाही, निघून गेला जीव, देवापासून काहीच नाही, निघून गेला जीव, या निर्दयी लोकाला कशी नाही कीव, या निर्दयी लोकाला कशी नाही कीव,
या निर्दयी लोकाला कशी नाही कीव, या निर्दयी लोकांना कशी नाही, या निर्दयी लोकांना कशी नाही, या निर्दयी लोकांना कशी नाही कीव.
शेवटचं एक उदाहरण सांगेल आणि सेवेला पूर्णविराम असेल, 2 मिनिटात सांगेल. आता मी मागे वृंदावनला गेलो, दादासाहेब, रवी बाबा, भूदेवा, मी वृंदावनला गेलो, माझ्यासोबत एक डॉक्टर साहेब होते, आयुर्वेदिक डॉक्टर आहेत बरं का महाराजजी. ते डॉक्टर साहेबांचा फक्त 1 वर्षाचा पोरगा सोबत आहे आणि त्यांनी मला सांगितलं आम्हाला प्रेमानंद बाबांना भेटायचे. प्रेमानंद बाबा नेमकं माझ्या गुरुचे मित्र आहेत, त्या हिशोबानं आमचा नंबर तिथं लवकर लागला. आम्ही गेलो, बसलो होतो आणि त्यांचं 1 वर्षाचं पोरगं, ते बाबांना प्रसाद आणलेला असतं फळांचा, फ्रुट्स वगैरे सर्व असतं. ते बघून 1 वर्षाच्या पोराला कळत नाही तो प्रसाद आहे की काय, फक्त खायला पाहिजे. डॉक्टर साहेबांची रोजची कमाई किती येते त्यांना माहिती आहे. म्हणजे त्यांनी आम्हाला 15 लोकांना त्यांचे सगळे आणलेले, त्यांच्यामध्ये मी पण होतो. बाबा तुमचा खर्च आम्ही करतो, फक्त आमच्यासोबत चला आणि प्रेमानंद बाबांचं दर्शन घडवून द्या. मी त्यांच्यासोबत होतो. 15 लोकांसाठी कमीत कमी 2 लाख रुपये खर्च केले माणसाने. कल्पना करा त्या माणसाकडे पैसे काय असतील. 1 वर्षाचं पोरगं ते फळं बघून सांगत होतं, पप्पांना इशारा करत होतं मला ते खायला पाहिजे. पोरगं रडत होतं. बापाची तळमळ, जो बाप दुसऱ्यांवर 2 लाख रुपये खर्च करतो, 100 रुपयाची वस्तू पोरासाठी घेऊ नाही शकत नाही. तळमळ करत होता. पण तिथं आश्रमात असं होतं, प्रवेश झाला की दर्शनाच्या नंतरच बाहेर निघता येत नाही, बाहेर निघायचा प्रश्नच नाही. आणि बाहेर निघाले तर बाबांचं दर्शन होणार नाही, धर्मसंकट. पोरगं रडत होतं. डॉक्टर साहेबांच्या मनात प्रश्न होता, ही वस्तू जर 1000 रुपयाची राहिली असती, 10,000ची राहिली असती तरी ही वस्तू घेतली असती, पण माझ्या लेकराला रडू दिलं नसतं, एवढं लेकरावर प्रेम आहे. पोरगं एकच सांगत होतं मला ते खायला पाहिजे, बोलता येत नाही, फक्त इशारा. आता मी पण मौन व्रत धारण केलेलं, मी मंत्र जप चालला माझा, आता मीही बोलू शकत नाही. पण एक साधू महात्म्याला इशारा केला, म्हण की लडका इसे कुछ तो खाने के लिए दे दो गुरुजी. तेव्हा एक साधू महात्म्याने 2 केळं आणली, पोराच्या हातात दिले. जेव्हा फळांकडे हात दाखवत होता तेव्हाचा चेहरा त्या पोराच्या मायबापांचा आणि हातात केळं पडल्याच्या नंतरचा चेहरा, दोघं चेहरा वाचले मी. बाबांचं दर्शन झालं, दर्शन केल्याच्या नंतर बाहेर आलो, बाहेर आल्याच्या नंतर रूमवर आलो. विचार फक्त तेवढेच चालू होते की माणूस काय विचार करत होता, काय भाव होते, पोराला केळी भेटत नाही किंवा फळ भेटत नाही तोपर्यंत, आणि भेटल्याच्या नंतरचा चेहरा काय होता. विचार करत करत रूमवर गेलो. मला स्पेशल रूम केलेला, त्यांना बोलवलो माझ्या रूममध्ये. सगळे 15 लोक माझ्या रूममध्ये बसलेले आणि मी डॉक्टर साहेबांना विचारलं, डॉक्टर साहेब माझ्या प्रश्नाचं फक्त उत्तर द्या. म्हणले काय महाराज? म्हणलं तुमचा पोरगा जेव्हा त्या फळांकडे हात दाखवत होता फ्रुट्स खायचंय, तेव्हा तुमचा भाव काय होता? त्या महाराज लोकांनी सांगून दिले, जब तक ये भगवान को भोग लगता नहीं तब तक कि हे खाने के लिए नहीं चलता है, जब हम भगवान को भोग लगाते हैं तभी खाना पड़ता है. आणि जोपर्यंत देवाला चढत नाही तोपर्यंत तो खातच नाही, नियमच आहे. मग म्हटलं डॉक्टर साहेब तुमचा पोरगा ते फळ दाखवून तुम्हाला सांगत होता मला खायला द्या, तेव्हा तुमचा भाव काय होता? म्हणे महाराज आई एकच फळ, सफरचंद राव, डाळिंब राव की केळी राव, आई एक वस्तू 1000 रुपयाने भेटते तरी म्हणा पोऱ्याला खावाडतो असा भाव होतात म्हणा. पण त्या साधूसना नेम आहे, जवलोगून देवले भोग लागत नाही तो लोक खावायला भेटत नाही, तुमना जीव तळमळ करा ना म्हणे. हां, पण जवळ पोरगाले केळी खावायला भेटणार तो तुमना भाव कसा होतात? म्हणे आत्मा गार होई घ्या. म्हणतं तुमना पोरगाले फक्त 5 मिनिटं फळ खावायला भेटणार नाही तरी तुमना जीव तैतै राहता, जी बकरीना बकरा कापीन खाय जातस ती मायना आत्मा काय तैते असो.
हा, ती मायना आत्मा काय तयतयस होई. तुम्ही ते तुमना नवराल खुश कर देती बहिणीसोन, पण त्या बच्चानी मायनी बद्दुवा लागस. हो, आपलं पोरगं जर ॲक्सिडेंटमा पाय बी मोडी होणं ना, तरी आपण मंदिरमा देवल गाया ते, देवबा तू बी काय खराना नाही रे, असं तो खराना नाही. तू गरीब जीवले तू नवरा कापी ना तू रांधी खावाड राहिनी ना, तो खराना नाही शे. दुसराना लेकरू कापीन खाय जास्त वय नाही तुला दया होनी. तुना लेकरूना नुसता पाय मोडना तरी तुले देवले गाया देवान सुची रायना. फक्त माझं बोललेलं पूर्ण कीर्तन विसरा, शेवटचे फक्त 5 मिनिटं घरी जाऊन चिंतन करा माया हो, तुम्हाला कळेल आपलं उत्तर काय असेल. आणि अजून सांगस, जर हुशार वशात बहिणीसोन, म्हण्या माया बहिणीसना बटीसना पाय पडीन एकच विनंती, म्हणा कीर्तनमा तुमले काय समजणं काय नाही समजणं बटं सोडी द्या, पण अहो गरीब भाऊ आज तुमना पाहिन एकच भीक मागस, घर जाईसने अहो निर्णय लेवाना, आज नंतर आपला चुलीवर मटण मासा शिजणार नाही अशी शपथ ली लेवानी. तुम्ही जर रांधानं बंद कर देना, याला यानं बंद कर देतील, बरोबर आहे की नाही? तुम्ही जर रांधच नाही की एका गलीमा तैल्या फिरावतील का? हा, तुम्ही आज निर्णय घ्यायचा, आजच्या नंतर आपल्या चुलीवर मटण मासा शिजणार नाही. बाकीन्या बाईसले पटी राही ना, बाकीन्या बाया येडान माय चावेस माया उभा होते. सगळ्या बहिणींना विनंती असेल, चांगला चांगला शुद्ध आहार घ्या, त्याच्याने विचारही चांगले होतात. आणि सांगू का, जेवण करत असताना आपलं मन आपल्याला ग्वाही असलं पाहिजे, मी जे जेवतोय, जे भोजन करतोय ते कोणाचा हलहल करून खात नाहीये, हा आपला आत्मा आपल्याला सांगायला पाहिजे. असं जेवण करा, शुद्ध जेवण करा. कोणा आत्मा तै त्याडेच नाही खासोत ना, ते भगवान आपला बी आत्मा तै त्याडे, एवढं लक्षात ठेवा. घडलेली सेवा जगाच्या मालकाच्या चरणी समर्पित. ज्या संतांनी मला तुमच्यापर्यंत निरोप सांगायला पाठवलं त्या संतांचं अगोदर भजन गाऊयात. त्या सावता महाराज असतील, नाथबाबा असतील, संत चोखामेळा असतील, संत मीराबाई, मुक्ताबाई, जनाबाई असतील. अजून शेवटचं एक सांगणं आहे माझं, बोलण्याच्या ओघामध्ये एका शब्दात जर माझा तोल गेला असेल, 2 मिनटं बसा फक्त, बोलण्यात जर माझा तोल गेला असेल, कसं आहे ना, माझं बोलणं जरा विनोदात जास्त असतं. इथं बसलेल्या माझ्या तरुण बहिणी असतील, त्या बहिणींना सांगेल, ताई, माझं बोलण्यात जर तोल गेला असेल, एका शब्द जर तुला पचला नसेल तर तुझा भाऊ समजून माफ कर. इथं बसलेले तरुण भावांना सांगेल, दादा, न कळत माझ्या शब्दात जर तोल गेला असेल तर तुमचा भाऊ समजून माफ करा. इथं बसलेले माझ्या बापासारखे बाबा आहेत, इथं बसलेले माझ्या मायांसारख्या माया आहेत. आजीला सांगेल आणि बाबांनाही सांगेल, माझं बोलण्यात जर एका शब्द तुम्हाला पचला नसेल तर तुमचा पोरगा घरात जर एका शब्दात चुकला तर तुम्ही काय त्याला काढून देत नाही. तसं माझ्या शब्दात जर एका शब्दात तुमचं मन दुखावलं असेल, 2-2.5 तास बोलायचे, सगळं तुम्हाला आवडेलच असं नाही. एका शब्दात तुम्ही नाराज जरी झाला असाल तर सगळ्या बाबांच्या पाया पडून माफी मागतो, आयांची पाया पडून माफी मागतो. जर तुम्हाला चार पोरं असतील, मला पाचवा मुलगा समजून माफ करा. तीन असतील तर चौथा मुलगा समजा, दोन असतील तर तिसरा समजा, एक असेल तर दुसरा समजा. तुमले पोरगा नशीन माल दत्तक लिल्या काका पण माफ करजात. हां हां, मी पायपडी माफी मागणार आहे. ज्याले नम्रता समजेन तो माफ कर देईन, ज्याला ताठा आहे ते शिलगी का जायना, माल काय करणं आहे. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञान.